हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओलासुद्धा सकाळ सकाळी मी सुरुवात केलेली आहे आणि सकाळचे 6 वाजलेले आहेत. आता मी आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि आता ना गॅस वगैरे सर्व मी क्लीन करून घेते. आणि आज ना अष्टमी आहे, म्हणजेच पाडव्याला जी ज्योतिबाची काठी बसलेली होती आमची, तर ते आज उतरवतात अष्टमीला आणि त्यासाठी ना पुरणाचा नैवेद्य वगैरे असतो आणि आंबील वगैरे बनवतात आणि म्हणजे प्रसाद नैवेद्य म्हणून असतो. तर त्यासाठी ना मला आज पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे आणि लहान मुलांना ना अष्टमीच्या दिवशी बोलवतात आंबील पिण्यासाठी घरी. आणि आता चला, तर माझं सर्व आवरलेलं आहे, म्हणजे किचन वगैरे माझं क्लीन करून झालेलं आहे. आणि इकडे डाळ घेतलेली आहे मी, तर एक ग्लास इतकी डाळ घेतलेली आहे आणि ते आता शिजायला टाकते. आणि यश रुद्र तर अजून झोपलेले आहेत, उठलेलेच नाहीत, कारण सकाळचे आता 6 वाजलेले आहेत. मला पुरणाचा वगैरे स्वयंपाक करायचं म्हणून मी सुद्धा लवकर उठून आवरते आणि सुट्टी आहे ना आता शाळेला, त्यामुळे आणि ते उठत पण नाहीत आणि मी सुद्धा त्यांना लवकर उठवत नाही, ते त्यांच्या त्यांच्या मनाने उठतात. तर म्हणले चला तोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून घ्या. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, गॅस पुढे तर थांबायला ना नको वाटतं आणि त्यामध्ये ना किचनची रूम आमची पत्र्याची असल्यामुळं तर जास्तच गरम होतं गॅससमोर. तर म्हणलं चला लवकर उन्हाच्या अगोदर स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा. आणि पुरणाचा म्हणला तर खूपच राडा असतो आणि आंबील वगैरे नैवेद्य पण दाखवायचं, त्यामुळं म्हणलं चला लवकर लवकर करून घेऊया. आणि आता इकडे ना डाळ शिजायला टाकलेली आहे कुकरला आणि म्हणलं चला तोपर्यंत डाळ वगैरे शिजेपर्यंत ना तर देवाची वगैरे आपण पूजा करून घेऊया, म्हणजे एक एक कामं पण माझे उरकतील. आणि आईंचं आहे ते चालू होतं आपलं मध्ये सोडबोड काहीतरी करायचं. आणि इकडे पहा रुद्र उठून आलेला, काय चालू आहे तुझं म्हणलेलं. आणि इकडं कॅमेरा लावलं होतं, त्याला लई समोर समोर यायची सवय आहे रुद्रला, <laughs> वाकून तर बघायचं, मी दिसतो का थांब मी बघतो, चालू केली का उगं म्हणती म्हणतो असं म्हणून ना त्याला सतत वाकून वगैरे बघायची सवय आहे. तर त्याला म्हणजे माझं चालू होतं की बाबा जा आंघोळ वगैरे तू करून ये आणि तिकडे कॅमेरा चालू आहे असं म्हण चालू होतं, तरी पण तो ऐकतच नव्हता.
तर अशा प्रकारे मी माझी देवाची पूजा करून घेतलेली आहे.
देवाची पूजा वगैरे झालेली आहे आणि इकडे तोपर्यंत ना पुरणसुद्धा माझं छान शिजलेलं आहे. तर आता इकडे ना मी छान पुरणा चटका वगैरे देऊन घेते आणि इकडे ना लगेच आईना पुरण वाटायला वगैरे देता येईल म्हणून. आणि रुद्र तर मग देवपूजा करते वेळेसच उठलेला, तर आता यशसुद्धा उठलेलं, तर ते गेलेले आहेत आंघोळ करायला. तर म्हणलं आता निवांत आहे, म्हणजे शाळा वगैरे नाही आहे, त्यामुळं निवांत आपलं चाललेलं आहे. आणि इकडे लगेच पुरणाला चटका देतेत ना, इकडं भातसुद्धा लावून घेतलेला आहे मी. आणि पुरणाचं जर स्वयंपाक म्हणलं ना तर खूपच राडा असतो, तरी पूर्ण स्वयंपाक आंबील वगैरे बनवायचं. आणि तसं तर म्हणजे आई असतात करू लागायला, त्यामुळे पण इतकं काय नाही आहे, तरी राडाच वाटतो.
तर इकडं मी लगेच पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे. आणि आता हे पहा, आंबीलची माझी तयारी चालू आहे. आणि इकडे गॅसवरती सुद्धा ना म्हणजे जे आपण येळवणाची आमटी करतो तर त्यासाठी ना मी इकडे कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आणि आता ते छानपैकी मी भाजूनसुद्धा घेणार आहे. तोपर्यंत म्हणजे आता ना इकडे लगेच आंबीलची तयारी करते. म्हणजे जे दही होतं ना तर ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर रवीनं वगैरे फिरवत बसलं ना तर बराच वेळ होतो, तर त्यामुळं म्हणलं चला लगेच मिक्सरला वगैरे फिरवून घेऊया. आणि इकडे लगेच धणे जिरे वगैरे सुद्धा मी त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. लसूण कोथिंबीर वगैरे सर्व म्हणजे जे जे आंबीलचे प्रोसेस आहे ते सर्व करून घेतलेलं आहे. आणि जे त्यासाठी ना ज्वारीचं जे पीठ असतं तर ते थोडंसं अर्धा तासासाठी ना उन्हातसुद्धा ठेवतात भिजत घालून, तर ते सुद्धा ठेवलेलं होतं आईने तिकडे. आणि इकडे मी तोपर्यंत सर्व म्हणजे जे दही होतं त्याला फेटून वगैरे त्यामध्ये धणे जिरे पूड सर्व टाकून घेतलेलं आहे. आणि आता ते पीठलासुद्धा अर्धा तास झालेला आहे उन्हामध्ये ठेवून, तर ते आता छानपैकी शिजवून घेते. आणि इकडं माझं चालू आहे ते येळवणाची आमटी बनवायचं. आणि आंबील पण कसं कोणी कोणी म्हणजे गरम पण ठेवतं पिण्यासाठी आणि कोणी कोणी थंड पण. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे, गरम तर काहीच नको वाटतं प्यायला, जेवढं थंड असेल तेवढं प्यायला छान वाटतं. आणि आंबील म्हणलं तर म्हणजे आंबील अथवा मठ्ठा टाईपच करतात सेम, त्यालाच आंबील म्हणतात. तर ते जितकं थंड असेल तितकं छान लागतं प्यायला. तर म्हणलं चला लवकर करून जर फ्रीजमध्ये ठेवलं तर थंड पण होईल सर्वांना प्यायला. आणि मुलं पण बोलवायची होती ना छोटे छोटे, त्यामुळं त्यांनासुद्धा थंड प्यायला म्हणजे छान वाटेल गरम म्हणलं ना. आणि तसं तर आज ना आंबील प्यायला मुलं यायचं म्हणलं तर त्यांना नकोच वाट. आता स्वयंपाक म्हणलं तर बऱ्याचपैकी आवरत आलेलं होतं. आणि आता चालू आहेत माझ्या पोळ्या. आणि जे राहिलेलं होतं तर ती भजी पापडी तळायचं राहिलेलं होतं. आणि आज ना 1 मे आहे, म्हणजेच महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि 1 मेला ना मुलांचं शाळेमधील रिझल्ट. आणि यश जो आहे तर तो आंघोळ वगैरे करून ना चहा बिस्किट खाऊन तो गेलेला होता शाळेला त्याच्या. आणि रुद्रच्या शाळेमध्ये ना तर पालकांना बोलवलेलं होतं, कारण तो लहान आहे अजून, त्याला इतकं समजत नाही आहे. त्यामुळे ना तर मला स्वयंपाक वगैरे आवरून ना त्याच्या शाळेमध्ये जायचं होतं, त्यासाठी सुद्धा माझी गडबड चालू होती. आणि आता ना एवढ्या पोळ्या वगैरे बनवून तर लगेच तळण वगैरे तळून घेते. आणि इकडे तोपर्यंत ना भज्याचं पीठ भिजवायला ठेवलेलं होतं. पीठसुद्धा छान भिजलं ना तर भजे वगैरे छान होतात, त्यामुळे पीठ भिजायला ठेवलेलं होतं. तर स्वयंपाक पटकन आवरून ना मला त्याच्या शाळेत जायचं होतं, कारण टायमिंगसुद्धा 9 ते 11 एवढं ठेवलेलं होतं. त्यामुळं स्वयंपाक आवरून म्हणलं जाऊन येऊया आणि बाकीचं जे आहे ते आल्यावरती करता येईल, म्हणून ना माझं म्हणजे आवरायचं चाललेलं होतं. रुद्रला ना पटकन आवर तुझं सर्व आणि आपल्याला शाळेत जायचं म्हणल्यानंतर नंतर शाळा म्हणल्यावरच टेन्शन आलेलं, कारण आता 15 ते 3 आठवडे झाले शाळेला सुट्टी होती आणि सुट्टी असल्यामुळं घरी असल्यामुळं ना आता शाळा म्हणल्यावर ना त्याला जाम टेन्शन आलेलं होतं. तर यशने ना रिझल्ट घेऊन आलेला आहे यशचा, आणि रुद्राचा जो रिझल्ट आहे तर त्याच्या स्कूलमध्ये मला जायचं आहे, म्हणजेच पालकांना बोलवलेलं आहे स्कूलमध्ये, त्यामुळे. आणि यशने ना आणलेला आहे त्याचा रिझल्ट. तर काय म्हणले टीचर पिलू?
गुड म्हणले मला टीचर. श्रेणीला A1 A1 मिळालं.
तुला?
हो.
सर्व A1 आहे का? दाखव.
मस्त एक असं थांब.
तर इथे ना मी आता रुद्रच्या स्कूलमध्ये आलेला आहे. मॅडमने त्याचा रिझल्ट दिलेला, म्हणजेच मार्क लिस्ट, तर ती मी घेतलेली आहे. आणि तिथे त्याचे मार्क वगैरे दाखवलेले त्यांनी, म्हणजेच टक्केवारी वगैरे किती पडलेली, तरी छान पडलेली होती. 88.75% छान पडलेले होते मार्क, पण नंबर वगैरे काय नव्हता आलेला. अपेक्षा होती ह्यावेळेस तरी यायची, पण तो आला नाही. असो, EVSचा थोडासा पेपर त्याला अवघड गेला म्हणलेला, तो सुद्धा म्हणलेला. आणि परत तिथं मॅडमनी पण म्हणले की जास्तीचे मार्क त्याचे त्याच्यामध्येच गेलेले. तर लहान आहे असो. तर चला, मी रिझल्ट वगैरे बघून लगेच आलेली परत, म्हणजे पूजा वगैरे मला करायची होती काठीची, त्यामुळे. आणि यशरुद्रला तर म्हणलेलं की या बाळांनो, नारळ वगैरे फोडायचा आहे म्हणून. तर मला स्कूलमध्ये वगैरे जायला, स्वयंपाक करायला बराच उशीर झालेला, म्हणजे 11:30 ते 12 वाजत होते, त्यामुळे उशीर झालेला आणि ऊन पण होतं, त्यामुळे आलेच नाहीत. तर मग मीच पूजा वगैरे केला, नैवेद्य वगैरे दाखवला, नारळसुद्धा मीच फोडलेला आणि मग पूजा वगैरे करून घेतलेली. आणि परत हे सुद्धा आलेले होते दुपारी. मग जेवणासाठी त्यांनासुद्धा पुरणपोळीचा आहे. आज ते ओरडले, म्हणजे पुरणपोळी तर आवडत नाही, तरी बळनं तसं सर्व पुरणाचं जेवायला दिलेलं. तर ना आता 4 वाजलेले आहेत आणि ह्यांनी ना मला सरबत बनवायला सांगितलेलं आहे. तर इथे ना मी सब्जा भिजत घातलेला आहे. तर 1 चमचा इतका सब्जा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी. तर तो फुलून ना खूप होतो, म्हणजेच अर्धी वाटी होईल इथंपर्यंत. आणि त्याला भिजण्यासाठी ना 15 ते 20 मिनिट वेळ लागतो. तोपर्यंत माझं इकडं सरबत बनवून होतो. सरबत बनवेसपर्यंत ते छानपैकी भिजेल म्हणून ना सुरुवातीला मी सब्जा भिजत टाकलेला आहे. आणि इकडे ना यश रुद्रसुद्धा झोपून उठलेले होते आणि यशला ना त्याच्या मित्रांना ना आंबील पिण्यासाठी बोलवायला पाठवलेलं होतं. सकाळीसुद्धा पाठवलेलं होतं, म्हणजे माझं जेव्हा पूजा वगैरे झाली तेव्हा. तर मुलं आलेच नाहीत, कारण ऊन खूप होतं. सकाळी 12 वाजलेले होते मला पूजाच करायला. तर उन्हामुळे सुद्धा मुलं आलेले नाही आहेत आणि चौकडं पिऊन ना प्यायला पण नको वाटतं ना सारखं सारखं आंबील, त्यामुळे पण ते आलेले नाही आहेत. 5 वाजता येतो म्हणून सर्वांनी सांगितलेलं होतं. तर मग यशलासुद्धा पाठवलेलं होतं, म्हणजे 4 वाजलेले होते बोलवूनपर्यंत, मुलं घरी पण येईपर्यंत 5 वाजतेतच, म्हणून त्याला पाठवलेलं होतं सांगून पण ये बाळा म्हणून. आणि इकडे मी छानपैकी आता सरबत केलेला आहे. आणि यशचे मित्रसुद्धा येतील, येतो म्हणून सांगितलेले होते. तर म्हणलं आता सरबत वगैरे पिऊन घेऊया आणि मुलंसुद्धा येतील, मग त्यांना आंबील वगैरे देता येईल. तर आता इकडं माझं सरबत मस्त रेडी झालेलं आहे. त्यांना लगेच दिलेलं आणि त्यांना सरबत तर खूपच आवडलेले सब्जाचे. रुद्र तर विचारत होता ह्याला काय म्हणायचं मम्मी म्हणून. तर इकडे लगेच यशचे मित्र आलेले, सर्वांनी हाय केलेलं आणि आता त्यांना ना आंबील वगैरे प्यायला देते मी. आणि इकडे ना मी ग्लासमध्ये आंबील म्हणजे घालतच होते, तर रुद्रचं आपलं मध्ये मध्येच येऊन चाललेलं होतं की सर्वांनी थोडं थोडंसंच आण म्हणून सांगितलेलं आहे बघ मम्मी म्हणून. त्याचं आपलं मध्ये मध्येच चालू होतं सांगायचं की थोडंच दे मम्मी आम्हाला. ना सर्वांसाठी आंबील घेऊन आलेली आहे. तर सर्वांना सुरुवातीला ना मी गुलाल लावून घेते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. आता त्यांना ना सर्वांना गुलाल वगैरे लावून झालेला आहे आणि त्यांना ना आता ज्योतिबाच्या नावाने चांगलं असं म्हणायला लावते आणि व्हिडिओ इथेच थांबवते.
जेवण कसं म्हणताना तुम्हाला जेवढं जातं. घे पहिला हातात घ्या आणि आपण म्हणा पहिला, मग पुन्हा कमी करा. हातात धरा आणि म्हणा मोठ्यानं. हां.
ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
आभार.